अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन 11 ऑगस्टला नाशिक येथे संपन्न. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी नाशिक येथील लंडन पॅलेस सभागृहात राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. अधिवेशनाच्या मुख्य दिवशी रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता अधिवेशनाचे उद्घाटन होणार आहे. पहिल्या सत्रात कृषी, उद्योग, पर्यटन, रोजगार क्षेत्रातील संधी आणि मराठा समाज या विषयावर आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्त सल्लागार व छत्रपती शिवाजी महाराजांवर पुस्तकाचे लिहिलेल्या पुस्तकांची लेखक डॉक्टर गिरीश जाखोटिया, कोकणामध्ये ग्लोबल कोकण म्हणून उद्योजकतेची चळवळ चालविणारे श्री संजय यादवराव, शेतकऱ्यांची उत्पादक कंपनी स्थापन करून निर्यातीमध्ये देशात सर्वात मोठी कंपनी असलेल्या सह्याद्री फार्मचे अध्यक्ष श्री विलास शिंदे, त्याचबरोबर उद्योजकांच्या निमा संघटनेचे माजी अध्यक्ष उद्योजक श्री शशिकांत जाधव आणि प्रगतिशील शेतकरी द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष कैलासजी भोसले आदी उपस्थित होते. त्यांची मुलाखत भाषण कला संवाद प्रशिक्षक शशांक मोहिते यांनी घेतली. याप्रसंगी शशिकांत जाधव यांनी आपल्या कार्यशाळात 300 उद्योजक बनवून उद्योजकांना प्रशिक्षणाची गरज असल्याचे सांगितले. अगदी छोट्या छोट्या स्किलपासून मोठे उद्योजक तयार करण्यात आपण पुढाकार घेतल्याचे सांगितले. राज्यस्तरीय आणि केंद्रस्तरीय योजनांची माहिती देऊन युवा उद्योजकांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्तीय सल्लागार डॉक्टर गिरीश जाखोटिया यांनी उद्योजक जडणघडण आणि उद्योजकांना येणाऱ्या आर्थिक अडचणी आणि त्यावर मार्गदर्शन केले. प्रगतिशील शेतकरी द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष कैलास भोसले यांनी शेतीसंबंधीच्या अडचणी आणि शेती ही एक इंडस्ट्री असून त्याची योग्य अशी निगा राखून कुशल नियोजनाने त्यावर मार्ग काढावा सांगितले. शेतीमधील रोजगार आणि रोजगाराभिमुख संधी एक द्राक्ष पीक वर्षभर देते. सरकारने योग्य त्या सवलती देऊन शेतकऱ्यांना जगाचा पोशिंदा असल्याचे दाखवून दिले पाहिजे, अशी अपेक्षा व्यक्त केली. जगभरात प्रसिद्ध असलेल्या सह्याद्री फार्म्सचे संस्थापक विलासजी शिंदे यांनी सामूहिक शेतीतून प्रगतिशील शेतकरी निर्माण केल्याचे सांगून अनेक शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती ही झपाट्याने बदलत असल्याचे सांगितले. सह्याद्री फार्म्सचा आर्थिक अहवाल सादर करून त्यांनी सूक्ष्म नियोजन, आर्थिक नियोजन, सामूहिक प्रयत्न कारणीभूत ठरल्याचे सांगितले. संजयजी यादवराव यांनी कोकणातील उत्पन्न आणि खर्च याविषयी सांगताना कोकणातील परिस्थिती वर्णन केली. कोकण विभागासाठी निवडलेल्या शेतकरी प्रगतीसाठी 10 योजनांची माहिती त्यांनी दिली. मराठा समाजाची साखळी तयार करून आपल्या जमिनींचा वापर करावा, ना की विकावी, असे आवाहन त्यांनी केले. या अधिवेशनात छत्तीसगड, हरियाणा, कर्नाटक, गोवा, हैदराबाद याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातून पदाधिकारी, प्रतिनिधी उपस्थित होते.
अशी माहिती अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, युवक जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मोरे यांनी दिली. नाना बच्छाव, योगेश नाटकर पाटील व राजेंद्र शेळके यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुभाष शेळके, अशोक दुधारे सर, अशोक कदम, संजय फडोळ, राजाभाऊ जाधव, दीपक पाटील, रमेश खापरे, अनिल आहेर, सागर बागुल, सागर कातड, अण्णा पिंपळे, विलास गडाख, गौरव गाजरे, वैभव वडजे, स्वातीताई जाधव, शोभाताई सोनवणे, ॲडव्होकेट स्वप्नाताई राऊत, ओमकार दुगजे, विश्वास वाघ, राम निकम, मंगेश पाटील, प्रल्हाद जाधव, नितीन काळे, सुवर्णाताई पाटील, रोहिणीताई उखाडे, सचिन पवार, संदीप बरे, राज पाटील, अनिताताई ढेमसे, प्रमिलाताई पाटील, हेमंत देशमुख, विष्णू अहिरे, गणेश पाटील, महेंद्र बेहरे, रितेश रायते, राजेंद्र देवकर आदींनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र मालुंजकर, त्रिलोक भांबरे, समीर वडजे आणि अविनाश वाळुंजे यांनी केले.
जय शिवराय. अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक जिल्हा व शहर, नाशिक ग्रामीण, महिला, पुरुष, युवक यांच्या वतीने दिनांक 11 ऑगस्ट, 10 ऑगस्ट 2024 व 11 ऑगस्ट 2024 रोजी नाशिक येथे अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन आयोजित करण्यात आलेले होते. या अधिवेशनमध्ये जी आम्ही तयारी सुरू केली होती, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राजेंद्र कोंढरे साहेब यांच्या वेळोवेळी सूचनेनुसार मायक्रो प्लॅनिंग करण्यात आलं होतं. लोकांनी त्यांना प्रश्न विचारले, त्यांनी प्रश्न उत्तरं दिले आणि समाजाच्या, मराठा समाजाच्या आरक्षणासमयी विषय असो किंवा इतर उद्योगासमय विषय असो किंवा महिला संबंधी काही विषय असो, याच्याविषयी त्यांनी माहिती सांगितली आणि आभार करायचे. हे सर्व झाल्यानंतर गुणवंताचा सत्कार केला आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राजेंद्र कोंडे साहेब आभार व्यक्त करून समारोप केला.
समाजामध्ये ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाचा अंगीकार करून शिक्षण, नोकरी, आरक्षण, उद्योजकता, कृषी, पर्यटन आणि अशा विविध क्षेत्रांमधली जी आव्हानं आहेत, ती आव्हानं लक्षात घेऊन काळाच्या प्रवाहामध्ये त्याच्यातले बदल करून समाजाने पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातनं एक उपक्रम आज आम्ही देशातल्या विविध क्षेत्रातल्या नामवंतांना या ठिकाणी निमंत्रित करून तो पार पडलेला आहे. आणि या अधिवेशनाच्या माध्यमातून राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता आम्ही उत्कृष्ट प्रकारचं संघटन, बांधण्याबरोबरच समाजामध्ये नवीन नवीन उपक्रम राबवण्यासाठी आम्हाला आजचं अधिवेशन अतिशय यशस्वी झालेलं आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातल्या गेल्या 125 वर्षात ज्यांनी पायोनियर म्हणून काम केलं शिक्षण आणि विविध क्षेत्रामध्ये, त्यांच्याही वंशजांचा आम्ही या ठिकाणी सन्मान करून त्यांच्या कामाच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. त्यामुळं इतिहासापासून प्रेरणा घेऊन, वर्तमानातल्या घडामोडी लक्षात घेऊन भविष्यातली आव्हानं पार पाडण्यासाठी हे अधिवेशन निश्चितपणे आम्हाला उपयुक्त ठरेल असं विश्वास आहे.
जय जिजाऊ. आज अखिल भारतीय मराठा महासंघाचं अधिवेशन जे दिनांक 10 व 11 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आले होते, ते अत्यंत उत्स्फूर्तपणे पार पडले आहे. आज अधिवेशनाचा दुसरा व अंतिम दिवस होता व त्यात अत्यंत महत्त्वाचे मराठा समाजाच्या सर्वांगीण विकासाचे मुद्दे घेण्यात आले होते व जनजागृती करण्यात आली होती. त्यात वेगळे वेगळे विषय घेण्यात आले होते, जसं की आजचे नाशिक व उद्याचे नाशिक व मराठा समाज, मराठा समाजाचा विकास कसा झाला पाहिजे व मराठा समाजाचं सर्वांगीण विकासामध्ये कसं वाटचाल व कसं मोलाचं सहकार्य पाहिजे व सर्वांगीण विकास कसा झाला पाहिजे, हे सगळे विविध टॉपिक्स कव्हर करण्यात आले होते व खूप अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. अख्ख्या महाराष्ट्रातनं सगळे मराठा बंधू व भगिनी उपस्थित राहिले होते.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.